ए फुला, काय सांगू तुला, अरे 4 वर्ष प्रेम केलं, माहित नाही का तुला?
काय मित्रांनो, काय चाललंय? अरे असं शांत का बरं बसले सगळे? काय रे गण्या? अरे तू तर सारखा झोपेतच असतोस मित्रा. काय झालं तुला? हा बघा आमचा प्रेम भंग्या. अरे काय झालं प्रेम भंग्या?
दिसत नाही का, प्रेमात पडलोय.
प्रेमात पडलाय? आईला हा प्रेमात पडलाय. कोणाच्या प्रेमात पडलाय?
कोणाच्या म्हणजे पोरीच्या.
आईला इथं लोक मतदानाच्या प्रेमात पडतायत आणि तू पोरीच्या प्रेमात पड. काय रे तुझं काय? कुठला पिक्चर बघतोयस?
भाईचा पिक्चर आपला भाईचा.
बाईचा पिक्चर. अरे तुम्हाला माहित आहे का उद्या मतदान आहे? कुठल्या बूथवर आला तुमचा नंबर?
आणि मला माहित आहे उद्या मतदान आहे, पण मी उद्या मतदानाला जाणार नाही, कारण आम्ही दोघं भेटायला जाणार आहे आणि मी त्यासोबत फुल रेडी आहे. आणि उद्या मी मतदानावर काय करणार आहे, बरोबर नाही ना?
हा, आमचं पण ठरलंय. एकतर आपल्या भाईचा पिक्चर आलाय, फर्स्ट डे फर्स्ट शो हुकलाय, त्यामुळे उद्या फुल दिवस फक्त पिक्चर.
मग मजाच मजा.
मी तर करणारच नाही मतदान. या मतदान प्रक्रियेवरचा विश्वासच उडालाय माझा. अरे कोणताही नेता घ्या, सगळे तसेच. याला एकाला काढून दुसऱ्याला आणावं म्हणलं की दुसरा पण तसाच. लोकशाहीवर विश्वासच राहिला नाही, त्यामुळे यापुढे मतदान नाहीच.
मग काय करणार भाऊ? 65% तरुण देश आपला, त्यात बी शिकून बेरोजगार आणि कुठल्याच तरुणाला नोकरी नाही. त्यापेक्षा मी माझी झोप काढलेली बरी.
वा मस्त रे. तुमचं काय? उद्या तुमच्या सगळ्यांचा दिवस व्यस्त आहे, पण मला जावं लागणार ना उद्या मतदानाला. तुझं काय? तू जाशील उद्या आपल्या प्रेयसी बरोबर? नाही, पुढे जाऊन तुमचं लग्नही होईल. तुमच्या त्याच होणाऱ्या लेकरांसाठी मला मतदानाला जायचंय. मी जो उमेदवार निवडून देईल ना तोच तुझ्या लेकराचं भविष्य उजाळेल.
तुझं काय मित्रा, तू जाशील उद्या आपल्या भाईच्या पिक्चरला? नाही, तुझा भाई ब्लॉकबस्टर होईल रे तुझ्या भाईचा पिक्चर. पण आपण जो उमेदवार निवडून दिलाय ना तोच उमेदवार आणि ती खड्डे बुजवायला येईल. तुझा भाई येणार नाही तो खड्डे बुजवायला. मित्रा, तुम्हाला आलास का नाही मगाशी? आणि इथं बेरोजगारी वाढली आहे, 65% तरुण आहेत. पण मित्रा, हे जे तुम्ही झोपा काढताय ना, असेच कित्येक तरुण झोपा काढतायत. तुमच्या झोपा काढण्यामुळेच आपला उमेदवार मागे राहतोय. आपण जर मतदान केलं ना तरच तो निवडून येईल. आणि तुझं काय, तुझा तर लोकशाहीवरचा पूर्ण विश्वासच उडालाय, पण माझा माझा माझ्या लोकशाहीवर पूर्ण विश्वास आहे. कारण माझा आदर्श छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केलं त्याच स्वराज्याची प्रेरणा घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान निर्माण करून आपला देश प्रजासत्ताक बनवला. प्रजासत्ताक म्हणजे लोकशाही. आणि लोकशाही म्हणजे तरी काय माहिती आहे का तुला? हे समजून घ्या आधी. लोकांनी लोकांसाठी लोकांमार्फत निर्माण केलेली सत्ता म्हणजे लोकशाही. अरे तुझं हेच लोकशाहीचं मत कुठल्याही नेत्याला तुझ्यासमोर झुकवू शकतं. त्यामुळेच मला माझ्या लोकशाहीवर पूर्ण विश्वास आहे आणि या संविधानाने दिलेल्या हक्काचे पालन मला करावेच लागेल, म्हणून मला जावंच लागेल. चला. हा, आणि एक सांगायचंच राहिलं, एक लक्षात ठेवा, तुमच्या या न केलेल्या मतदानामुळे हे तुमचं मतदान बोगस मतात निर्माण होईल आणि त्यामुळेच हे बोगस नेते निर्माण होऊन येतील आणि भ्रष्ट होतील.
अरे ऐक ना, माफ कर मित्रा, आम्ही थोडं भरकटलो होतो, माफ करा मला. मीही येतो उद्या माझा हक्क बजावायला.
हो हो, मला पण यायचं आहे.
हो हो, मला पण यायचं आहे.
हो हो, मी पण येणार मतदानाला.
अरे वा, सगळेच झाले तयार. मस्त मित्रांनो, तर मग आम्ही येतोय, तुम्ही पण येताय ना?
मतदानाला.